हॅलो, नमस्कार, पुन्हा एकदा सर्वांचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत. मंडळी, आज आमच्या dombivli पश्चिमेकडे जो मोठागाव ही जागा आहे त्या ठिकाणी आहे गावदेवी आईची जत्रा आणि आम्ही सुद्धा त्या जत्रेला आलेलो आहोत. सोबत त्या जत्रेमध्ये काय काय आहे ते तर मी तुम्हाला दाखवणार आहे आणि गावदेवी आईचं दर्शन सुद्धा करूया आपण. चला तर आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. हे बघा, आता आम्ही इथे आलेलो आहोत गावदेवी मंदिर संस्थान आणि इकडनं सुरू होते ती जत्रा. त्याचप्रमाणे म्हणजे हा जो रोड आहे ना हा जातो टुवर्ड्स रेतीबंद मानकोली ब्रिज जो आहे तिथे आणि ट्रॅफिक आहे कारण संध्याकाळची वेळ आहे. आणि हा जो सरळ इकडनं रोड आहे हा जातो टुवर्ड dombivli स्टेशन पर्यंत. तर आता आपण इकडनं जाऊया पुढे आणि पाहूया इथे काय काय आहे त्या जत्रेमध्ये. तुम्ही पाहू शकता सुरुवातीपासून तुम्हाला बरेचसे इथे स्टॉल्स म्हणजे छोट्या छोट्या वस्तू घेऊन बसलेले इथे दिसते. चला, अगदी रस्त्याच्या दोन्ही बाजूला तुम्हाला इथे वस्तू घेऊन बसलेले दिसतील. पाहू शकतो या बाजूला सुद्धा आहे, या बाजूला भांडी वगैरे घेऊन बसलेले दिसतील, ऑर्नामेंट्स आहेत. त्या बाजूला सुद्धा पाहू शकतो खेळणी वगैरे आहेत आणि बरंच काही आहे जे तुम्हाला या जत्रेत इथे पाहता येईल. हे बघू शकतो इथे भांड्यांमध्ये पाहूया आपण डिझायनर सेट्स आहेत जे तुम्ही डेकोरेशनसाठी यूज करू शकता. कसे आहेत ते? ओके, ते पाहू शकतो छोटी साईज आहे ती साठ रुपये आहे आणि मोठे जे आहेत ते एकशे वीस वाले आहेत. छान आहेत, मस्त वाटतात एकदम, ॲक्रॅलिक मस्त एकदम वेगवेगळ्या डिझाईन मध्ये. चला आता जाऊया पुढे आणि पाहूया काय काय आहे ते. त्यानंतर या साईडला पाहू शकतो छोट्या मुलांसाठी ड्रम्स आहेत वेगवेगळ्या साईज मध्ये. जसं म्हटलं तसं रस्त्याच्या दोन्ही बाजूला तुम्हाला इथे सामान घेऊन बसलेले दिसतील. त्यानंतर स्पेशली जत्रा म्हटलं की लहान मुलांसाठी बऱ्याचशा गोष्टी असतात ज्या तुम्ही इथे पाहू शकता. बघा टॉईजचं कलेक्शन भरपूर तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. नाही मुलं, लहान मुलं आले की त्यांची तर मजाच. त्यानंतर इथे पाहू शकतो कोयता वगैरे जे आहे अवजार ते सुद्धा तुम्हाला इथे घेऊन बसलेले दिसतील. आतून चल सर. त्याचप्रमाणे ह्या बाजूला सुद्धा पाहाल तर तुम्हाला टॉईजचं कलेक्शन भरपूर या जत्रेमध्ये पाहता येते. अगदी हे पाहू शकतो इथे मिनी सेट वगैरे आहेत भांड्यांचे. त्यानंतर हे पण खूप छान असे भांड्यांचे सेट आहे जे तुम्ही डेकोरेशन पर्पजसाठी जर तुम्हाला आवड असेल तर तुम्ही नक्कीच घेऊ शकता. आपण पाहू शकतो वेगवेगळे सेट्स आहेत. चिनी मातीची भांडी आहेत. कशी आहेत ही?
शंभर रुपये. शंभर रुपये सेट आहे पूर्ण. त्या आपण पाहू शकतो प्लेन मध्ये सुद्धा आहे आणि डिझाईन मध्ये सुद्धा आहे. काचेची भांडी म्हणजे चिनी मातीची भांडी आहेत. त्यानंतर लाकडाचा पोलपाट आहे आणि अशा वेगवेगळ्या बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या तुम्हाला या जत्रेमध्ये नक्कीच पाहायला मिळतील. चला आता अजून पुढे जाऊया आणि पाहूया. टॉईज मध्येच बरं कलेक्शन इथे भरपूर दिसतंय. बाजूला इथे पाहू शकतो चिनी मातीच्या भांड्यांचं कलेक्शन आपल्याला बऱ्यापैकी इथे दिसेल. त्यानंतर हे हेअर ऑर्नामेंट्स आहेत वेगवेगळे, अ, केसांसाठी आंबाडे पण पाहू शकतो इथे वेगवेगळ्या डिझाईन मध्ये आहेत रेडीमेड आंबाडे. कसे आहेत काका? कसे आहेत?
ये वन फिफ्टी.
वन फिफ्टी आहे. सगळ्यात कमी रेंज काय आहे?
ये साठ रुपया.
आणि साठ रुपयापासून सुरुवात होते.
ये भी साठ वाला है.
साठ रुपये आहे, तीस वाले, म्हणजे तुम्हाला जसं तुमच्या चॉईस प्रमाणे हवं असेल तसं तुम्ही घेऊ शकता. चलो, त्यानंतर इथे पाहू शकतो नेकलेस आहेत, मंगळसूत्र, बांगड्यांचं कलेक्शन आहे, ते पाहूया. हे बघू शकतो वेगवेगळ्या डिझाईन बांगड्या आहेत, कलेक्शन बरंच आहे या ठिकाणी. त्यानंतर इयरिंग्स मध्ये सुद्धा तुम्ही पाहाल ना तुम्हाला व्हरायटीज बऱ्याच दिसतील. नेकलेसेस आहेत वेगवेगळ्या तऱ्हेचे. अजून पुढे जाऊ ते बघू शकतो तिकडे. त्यानंतर या साईडला इथे पाहाल तर लोखंडाची भांडी घेऊन बसलेले दिसतील. तवा आहे, त्यानंतर कढई आहे. मिनिएचर भांडी जर आवडत असतील तुम्हाला कलेक्शन त्याचा तर त्या सुद्धा तुम्हाला इथे वेगवेगळे दिसतील. बरेच काही प्रकारचे आहेत, आपण तेही पाहू शकतो. हे बघू शकतो याच्यामध्ये छोटे विळी आहे, त्यानंतर छोट्या कढई आहे, छोटे डबे आहेत. त्यानंतर इथे आपण पाहू शकतो गॅस स्टोव, असे बरेचसे कलेक्शन्स आहेत ना. कुकर आहे छोटा, असे बरेच कलेक्शन्स जे आहेत तुम्हाला या इथे जत्रेमध्ये नक्कीच पाहता येतील. पाहू शकतो छोटे छोटे स्पून्स वगैरे आहेत. तर लहान मुलांसाठी इथे पाहू शकतो टॉय सेक्शन, अजून एक म्हणजे ड्रॅगन झुला, मिनी ड्रॅगन झुला सुद्धा आहे. चलो, त्यानंतर या बाजूला पाहाल तर अजून मिनी गेम्स आहेत, लहान मुलांना आवडतील असे. कार वगैरे आहे, त्यानंतर तिथे हेलिकॉप्टर आहे. साईड या साईडला भांड्यांचं कलेक्शन आहे दिसेल. या बाजूला पाहू शकतो मिनी भांड्यांचा बरचसं कलेक्शन आपल्याला या ठिकाणी दिसेल. कसे आहेत हे?
हे पाच पाच वाले, पन्नास वाले.
अच्छा, हे बघू शकतो अगदी पाच रुपयापासून इथे तुम्हाला वस्तू मिळतील. छोटे छोटे अगदी क्यूट वस्तू आहेत पहा. हे बघू शकतो. जर तुम्हाला मिनिएचर वस्तू आवड असेल कलेक्शनची तर नक्की तुम्ही इकडे येऊन घेऊ शकता. त्याचप्रमाणे मिक्सर आहे, ओव्हन आहे, कबर्ड आहे, वॉशिंग मशीन, इस्त्री, असं बरेचसे बरेच म्हणजे बरेच कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळतील.
जेवण बिवण म्हणून कोण जातो?
त्यानंतर खालच्या बाजूला तिथे तुम्हाला दिसेल बाउन्सिंग कॅसल आहे. त्यानंतर लहान मुलांना खेळण्यासाठी बरंच काही आहे इथे. त्या तो इथे लहान मुलां लहान मुलांसाठी तर इतकं आहे ह्या जत्रेमध्ये ना की अगदी लहान मुलं आल्यानंतर तर अगदी फुल ऑन एन्जॉय करतील असं, म्हणजे बरंच काही आहे. त्यानंतर ह्या साईडला सुद्धा आपण पाहू शकतो कडं वगैरे घेऊन बसलेले दिसतील, अंगठ्या आहेत. चलो अजून जाऊया पुढे, कारण भरपूर काही आहे पाहण्यासारखं. त्यानंतर या बाजूला या स्टॉलवर तुम्हाला इथे खाजे वगैरे दिसतील, आग्रा पेठा आहे, म्हणजे खाऊ भरपूर तुम्हाला खाऊ पण आता इथे इकडनं पुढे गेल्यानंतर काही स्टॉल्स आहेत तिथे तुम्हाला खाऊ दिसतील सर्व. त्यानंतर ह्या स्टॉलवरती इथे पाहाल तर तुम्हाला मेकअप रिलेटेड सर्व साहित्य दिसेल. बरंच कलेक्शन आहे, लिपस्टिक्समध्ये आहे, नेल पेंट्समध्ये आहे आणि जे मेकअप रिलेटेड सर्व सामान आहे ना ते तुम्हाला इथे बयाका स्टॉलवरती बऱ्याच पाहता येतील. त्यानंतर ह्या स्टॉलवरती पाहाल तर तुम्हाला जे घरात आपल्याला डे टू डे लाईफमध्ये ज्या काही वस्तू यूज होतात ना त्यासुद्धा इथे तुम्हाला मिळतील. पाहू शकतो मापासाठी किंवा मोदक साचा हवा असेल तर ते, करंजी बनवण्यासाठी हवं असेल तर अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत छोट्या छोट्या, त्या तुम्ही आपण डे टू डे लाईफमध्ये घरात यूज करतो त्या तुम्हाला इथे नक्कीच पाहायला मिळतील. ते बघू शकतो गाळणी आहे, स्मॅशर आहे, त्याचप्रमाणे ह्या अशा प्रकारच्या गाळण्यासुद्धा आहेत, छोट्या छोट्या वाट्यासुद्धा आहेत आणि बरंच काही आहे. त्यानंतर हे सुरीला धार काढायचं आहे ना, त्याचप्रमाणे सुरीला धार काढायचं सुद्धा आहे. कसं आहे हे? पन्नास रुपये. म्हणजे अगदी स्वस्तात मस्त तुम्हाला गोष्टी या एका स्टॉलवरती इथे नक्कीच पाहायला मिळतील. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत ह्या पाहू शकतो. या साईडला इथे किचन्समध्ये सुद्धा बरेचसे तुम्हाला व्हरायटीज दिसतील,
बोलो बाबू.
भरपूर कलेक्शन्स आहेत बघा. किचनमध्ये वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत. कसे आहेत दादा हे किचन्स?
सब अलग अलग है, कौन सा चाहिए मैम?
अच्छा, वेगवेगळ्या रेंजमधले आहे. स्टार्टिंग काय आहे?
ये ये देखिए पचास रुपये, ये वाले ये वाले तीस तीस रुपये है, पन्नास के नाम डाल के आएंगे.
अच्छा, पन्नास रुपयापासून स्टार्टिंग. ओके, त्याचप्रमाणे
ये भी पन्नास के, ये अस्सी रुपये नाम डाल के.
ओके त्याचप्रमाणे तांदळाच्या म्हणजे आपण तांदूळ जो असतो त्याच्यावरती राईसवरती नाव लिहून मिळेल, ते पण आहे. ज्याची प्राइस आहे पन्नास रुपये, पन्नास तीस असे वेगवेगळ्या रेंजमध्ये तुम्हाला इथे किचन्स पाहता येतील. त्यानंतर इथे पाहू शकतो आपण क्लिप्समध्ये आपल्याला वेगवेगळे कलेक्शन्स पाहता येतील, ते पाहूया आपण कसे आहेत ते. पाहू शकतो डायमंडमध्ये आहेत, हे छान फुलांचे आहेत रोजमध्ये. त्यानंतर हाही पाहू शकतो बटरफ्लाय बटरफ्लायमध्ये आहे, हे पाहू शकतो. खूप सुंदर सुंदर क्रिस्टलमध्ये कलेक्शन्स आहे. त्यानंतर ह्या पिन्स आहेत बघा, झगरी मगरी, हे पाहू शकतो. खूप वेगवेगळे कलेक्शन्स आहेत ते तुम्हाला इथे या जत्रेमध्ये नक्कीच पाहता येतील. त्यानंतर हे मोत्यांचे आहे तेही पाहू शकतो आपण. हे कसे आहेत?
पन्नास पन्नास रुपये अशा वेगवेगळ्या रेंज मधले आहेत जे तुम्ही तुमच्या चॉईस प्रमाणे घेऊ शकता. हे बघू शकता इथे मोत्यांचे क्लिप्स, त्यानंतर हे पण क्लिप्स बघा. खूप छान छान व्हरायटीज आहेत जे तुम्हाला इथे या स्टॉलवरती नक्कीच पाहायला मिळतील. त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता इथे वेगवेगळ्या रांगोळ्यांचे साचे आपल्याला दिसतील. वेगवेगळे साचे आहेत, पाहूया कसे आहेत ते. कसे आहेत काका हे? वीस रुपये. छोटे दहा, दहा रुपयापासून सुरुवात आहे. फक्त दहा रुपयापासून सुरुवात आहे. त्यात तुम्हाला वेगवेगळ्या इथे डिझाईन्स दिसतील. पहा हे बघा, श्री, पंती, त्यानंतर ओम, असे वेगवेगळ्या डिझाईन्स इथे दिसतील. त्याचप्रमाणे त्यांनी तिथे बघा रांगोळ्या म्हणजे घातलेल्या आहेत, त्यामुळे तुम्हाला आयडिया येईल की कोणती डिझाईन कशी आहे. हे बघू शकतो साईबाबा, असे वेगवेगळ्या बऱ्याचशा तुम्हाला इथे साच्यांमध्ये दिसतील. त्यानंतर हे पाहू शकतो जसे छोटे मोठे आहेत ना तसे पण इथे पण पाहू शकतो महालक्ष्मी प्रसन्न, कुलस्वामिनी प्रसन्न असे मोठे मोठे साचे सुद्धा तुम्हाला इथे मिळतील. श्री स्वामी समर्थ लिहिलेला सुद्धा साचा तुम्हाला इथे दिसेल. हे कसे काका साचे? आणि याची प्राइस आहे साठला एक, शंभरला दोन. आणि तुम्हाला जसे हवे तसे तुम्ही इथे येऊन चॉईस करू शकता. प्लेन डिझाईन मध्ये, फ्लॉवर मध्ये अशा वेगवेगळे तुम्हाला इथे डिझाईन्स नक्कीच मिळतील. तर आपण पाहू शकतो इथे खाऊचे स्टॉल सुद्धा बरेच आहेत. आता ह्यांच्याकडे काय काय आहे ते पाहूया. इथे पाहू शकतो खाजी आहेत. ह्याला काय म्हणतात? ह्याला काय म्हणतात?
सत्तर रुपये पाव चंद्रकला है.
चंद्रकला, सत्तर रुपये पाव. आणि हा आग्रा पेठा आहे. त्यानंतर इथे खाज्यांचे सुद्धा तुम्हाला बरेचसे यांच्याकडे प्रकार पाहायला मिळतील. त्यानंतर बदामी हलवा आहे, मैसूर पाक आहे, असे बऱ्याचशा व्हरायटीज आहेत त्या तुम्हाला इथे या स्टॉल्सवरती इथे नक्कीच असे बरेचसे स्टॉल्स आहेत अजून पुढे जे आपण जाऊन पाहूया. वरती तुम्ही पाहाल ना तुम्हाला इथे दागिन्यांचं कलेक्शन दिसेल. नेकलेसेस आहेत बघा, मोत्यांच्या माळा आहेत, हे बघू शकतो. सरशा इथे ये, हे बघू शकतो वेगवेगळ्या डिझाईन मध्ये आहेत. मंगळसूत्रांमध्ये सुद्धा बरंचसं कलेक्शन इथे दिसेल. त्या स्टॉल्स वरती इथे तुम्हाला बांगड्यांचं कलेक्शन दिसेल. अगदी लाईनी सर्व बांगड्यांचं कलेक्शन तुम्ही पाहू शकता. छान छान कलेक्शन्स आहेत बघा बांगड्यांमध्ये, वेगवेगळ्या डिझाईन्स वगैरे आहेत. त्यानंतर इथे पण पाहू शकतो हेअर ॲक्सेसरीज आहे जे तुम्ही आंबाड्यामध्ये यूज करू शकता. वेगवेगळ्या डिझाईन्स बघा किती छान छान आणि क्यूट डिझाईन्स आहेत, हे पाहू शकता. कसे आहेत काका हे?
हे शंभर आहे, ते पन्नास आहे, हे तीस आहे,
हे कसे आहेत?
तीस.
तीस तीस रुपयापासून सुरुवात आहे. तीस रुपयापासून सुरुवात आहे. वेगवेगळ्या कलर्स मध्ये तुम्हाला इथे मिळतील, हे पाहू शकतो. बरेचसे कलेक्शन्स आहेत तुम्हाला जे या ठिकाणी नक्कीच पाहायला मिळतील. त्यानंतर आपण अजून जसं जसं पुढे जाऊ मंदिरापर्यंत ना तसे तसे तुम्हाला अजून इथे स्टॉल्स पाहायला मिळतील. या स्टॉल्स वरती पाहाल तर तुम्हाला इथे वेगवेगळ्या तऱ्हेचे पेन दिसतील. हे पाहू शकतो वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये हे पेन आहेत. कसे आहेत ते पेन? कसे आहेत ते?
तीस रुपये. पाहू शकतो वेगवेगळे पेन आहेत, तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन मध्ये इथे पेन्स पाहायला मिळतील. कलेक्शन पाहू शकतो केवढा आहे ते. हे बघू ना त्रिशूल कसं आहे हे बघू, पेनच आहे ना? हे बघू शकतो त्रिशूलच्या आकारामध्ये पेन. आणि यांच्याकडे कलेक्शन्स तुम्ही पाहाल ना, एवढे कलेक्शन्स आहे. गनमध्ये हवं असेल तर तुम्हाला गनमध्ये मिळेल. आणि बऱ्याच काही काही व्हरायटीज आहे, स्टेशनरी रिलेटेड आयटम्स बरेच आपल्याला इथे दिसतील. लिपस्टिकमध्ये हे इरेझर्स आहेत, हे पण आपण पाहू शकतो इरेझर्स आहेत. आणि अशा बऱ्याचशा गोष्टी शॉर्पनर्समध्ये पाहू शकता. शॉर्पनरमध्ये सुद्धा बऱ्याचशा इथे व्हरायटीज आपल्याला पाहता येतील. हे पाहू शकतो वेगवेगळ्या डिझाईनमध्ये शॉर्पनर्स आहेत, कार शेपमध्ये शॉर्पनर्स आहेत. त्यानंतर अगदी घोडागाडीमध्ये सुद्धा इथे तुम्हाला शॉर्पनर्स पाहता येतील. युनिक कलेक्शन आपल्याला या शॉपमध्ये इथे दिसेल. अगदी हा पाहू शकतो आयफोनचा आपल्याला इरेझर सुद्धा इथे दिसेल. तर लाईनी तिकडनं आपण पाहू शकतो आपल्याला इथे सगळे खाऊचे स्टॉल्स पण दिसतील. गरमागरम तुम्हाला जे हवं असेल तर तुम्ही एन्जॉय करू शकता. या बाजूला सुद्धा पाहू शकतो आपण खाऊचा स्टॉल आपल्याला दिसेल. त्यानंतर या स्टॉलवरती तुम्हाला वेगवेगळ्या तऱ्हेचे इयरिंग्स वगैरे कलेक्शन्स पाहू शकता. हँडबँड्समध्ये वेगवेगळे कलेक्शन्स आहेत, ब्रेसलेट्स आहेत, हे पाहू शकतो वेगवेगळे कलेक्शन्स आहेत हेअरबँड्समध्ये, नेकलेसेसमध्ये, इवन बँगल्समध्ये सुद्धा बरंच कलेक्शन्स आहे. त्यानंतर अजून आपण एक स्टॉल पाहूया तर पाहू शकतो इथे बोरं आहे, बोरं आणि ही बोरं म्हणजे अगदी लहानपणीची आठवण. कसे आहे ते? शंभरला अर्धा. भरपूर कलेक्शन्स आहे अगदी, म्हणजे कुठे कुठल्या स्टॉलवर ना काय घेऊ आणि काय नाही असं नक्कीच वाटेल. या साईडला सुद्धा खाऊचा स्टॉल आपण पाहू शकतो. या साईडला सुद्धा पाहू शकता तुम्ही केवढ्या व्हरायटीज आहेत. ते खाण्यापिण्याच्या गोष्टी पण बऱ्याच आहेत. खाजी आहे, त्यानंतर खाज्यांमध्ये सुद्धा बरेचसे आपल्याला इथे प्रकार पाहायला मिळतील. त्यानंतर ह्याला काय म्हणतात, चंद्रकला. चंद्रकला म्हणून त्यांनी एक वेगळं नाव आणि वेगळाच एक स्वीटचा प्रकार इथे दाखवला. बदामी हलवा आहे, हे काय आहे? सोनपापडी. आणि अशा बऱ्याचशा व्हरायटीज आहेत. म्हणजे अगदी तुम्हाला स्वीट खायची भरपूर इच्छा असेल ना, तुम्ही नक्कीच येऊ शकता इकडे. लाईनीत अगदी व्यवस्थित मस्त असं सजवून ठेवलेले आपल्याला नक्कीच पाहायला मिळतील. हे पाहू शकता केवढे सारे स्वीटचे स्टॉल्स आहेत बघा या बाजूला. हे सगळे तुम्हाला लेफ्ट साईडला पाहता येतील. आणि त्याचप्रमाणे उजव्या बाजूला पाहाल तर तुम्हाला इथे समोर टॉय शॉप मध्ये दिसेल. त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे ऑर्नामेंट्स घेऊन बसलेले दिसतील. नंतर ह्या स्टॉल्स वरती तुम्ही पाहू शकता इथे एक स्टॉल आहे ज्याच्यावरती डिझायनर आपण पाहू शकतो, हेडबँड्स कलेक्शन्स आहे हेडबँड्स मध्ये. त्यानंतर इथे हेअर ॲक्सेसरीज मध्ये कलेक्शन्स बरंच आहे. हेअर क्लिप्स वगैरे आहेत, हे छोटे छोटे क्लिप्स आहेत. हे बघा बरंच कलेक्शन आहे.
पकड घट्ट. ते बघ देव येत आहेत. एंट्रीलाच हे बघू शकतो, जसं मी तुम्हाला मागाशी म्हटलं तसं या ठिकाणी आहे हे मोठे मोठे सगळे टॉयज, ड्रॅगन ट्रेन आहे. त्यानंतर इथे पाहू शकतो झुला आहे, जायंट व्हील आहे आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत. पाहूया आपण एक एक करून, चला. त्यानंतर इथे पाहू शकतो हे पण आहे, याला काय म्हणतात ते माहित नाही मला, पण अशा बऱ्याचशा मोठ्या मोठ्या ज्या टॉईज आहेत ना ते तुम्हाला इथे नक्कीच पाहायला मिळतील. ते बघू शकतो तिथे आहे ड्रॅगन झुला, त्यानंतर इथे आहे कब्बशी म्हणतात त्याला ते, आणि बरंच काय काय आहे. मध्येच फुल स्टॉल सुद्धा आहे, अ, अ, त्यानंतर काय म्हणतात ते गोळा पण आहे आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत ह्या जत्रेमध्ये पाहण्यासारख्या. हे बघू शकता मंडळी, देवीची पालखी आत्ताच आली आहे आणि तुम्ही पण देवीचं दर्शन घेतलंच असेल. आणि तुम्ही गर्दी पाहू शकता किती गर्दी आहे ती, लोकांमधला उत्साह पाहू शकता. बरेच भक्त आलेले आपल्याला इथे पाहता येतील, खूप जण आलेले आहेत जत्रेला.
चला मंडळी, माझ्याबरोबर तुम्ही पण गावदेवी आईचं दर्शन घ्या आणि दर्शनासाठी गर्दी बघू शकता किती आहे ती.
तुम्ही मंदिराच्या सभोवतालचा परिसर पाहू शकता. इथे सुद्धा तुम्हाला बरेचसे इथे स्टॉल्स दिसतील छोटे छोटे, इथे ओटीचं सामान वगैरे मिळतं. बघा, तर मग मंडळी आम्ही जाऊन आलो जत्रेला, खूप बरं वाटलं. अगदी गावदेवी आईचं मन भरून आमचं दर्शन पण घेऊन झालं. तर आता ही जी जत्रा आहे ना ती तीस, एक आणि दोन असे तीन दिवसासाठी आहे, म्हणजे मंगळवार, बुधवार आणि गुरुवार. त्यामुळे नक्की तुम्ही पण जाऊन गावदेवी आईचं दर्शन घ्या. आणि I hope तुम्हाला हा आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यावर बेल बटन आहे ते क्लिक करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये नवीन काही गोष्टींसोबत, नवीन काय जागेसोबत. Bye bye.